नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे. आज आपण आहे देहू या ठिकाणी. देहू गावचे माजी उपसरपंच अभिजित काळोखे आज आपल्यासोबत आहेत. तर आपल्या सध्याचे ज्या मावळ तालुक्यामध्ये घडामोडी चालू आहे त्याबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहेत. सर नमस्कार. सर्वप्रथम आमच्या Satark Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आता आपण पाहतोयच मावळ विधानसभेच्या निवडणुका येत्या 20 तारखेला आहे. तर त्या संदर्भात आपले विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांच्याच बरोबर अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील आपला अर्ज दाखल केलेला आहे. तर आपल्याला काय वाटतं या दोघांमध्ये?
या दोघांमध्ये जर सांगायचं म्हणलं तर बापूसाहेब भेगडे जे उमेदवार आहेत, जनतेचे उमेदवार, तर त्या जनतेच्या उमेदवारांच्या मध्ये तरुणांना एक रोजगार देण्याची क्षमता आहे. कारण की आम्ही बापूसाहेब भेगडेंना जवळून पाहिलेले आहे. माझे जवळचे कमीत कमी 25-30 मुलांना बापूसाहेब भेगडे यांच्या माध्यमातून कुठंतरी कंपनीमध्ये काम करण्याची आज संधी, आज गेली 7-8 वर्ष ते मुलं आज चांगल्या पद्धतीने काम करतात आहे तिथं. म्हणजे हे बापूसाहेबांमुळे निर्माण झालं आणि बापूसाहेब भेगडेंनी जाहीरनाम्यामध्येच सांगितलेलं आहे की बाबा मी तरुणांसाठी रोजगारासाठी मी हे काम करणार आहे म्हणून. तर आमचा त्यावरती पूर्णपणे विश्वास आहे की बापूसाहेब भेगडे सारखंच नेतृत्व या तालुक्याला पाहिजे. कारण की तुम्ही आताची परिस्थिती पाहतायच की बाबा तरुणांची काय परिस्थिती आहे काय नाही त्याबद्दल. पण आमचं तर म्हणणं आहे की बाबा बापूसाहेब भेगडेंना एकदा संधी द्यावी आणि बापूसाहेब भेगडे हे तरुणांसाठी 100 ना 1,01,000% काम करतील, एवढंच बोलतो बस.
तर काय नाव आपलं आणि काय सांगाल?
मी नरेंद्र बाळासाहेब कोळी, माजी ग्रामपंचायत सदस्य देहू. माझा पाठिंबा बापूसाहेब जयवंतराव भेगडे यांना आहे. त्यांचं चिन्ह आहे 4 नंबरचं बटन, त्यांचं चिन्ह पिपाणी आहे. त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा. माझा मित्रपरिवारा शिवशक्ती मित्र मंडळातर्फे जाहीर पाठिंबा आहे.
ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
माझं नाव उषा चंद्रकांत चव्हाण, माजी सरपंच देहूगाव. मी माझ्या चव्हाण, माजी सरपंच देहूगाव, मी माझ्या चव्हाण नगर व माझ्या कुटुंबियाच्या वतीनं बापूसाहेबांना जाहीर पाठिंबा देते. कारण
काय नाव ताई आपलं आणि काय सांगाल?
मी सुनीता चंद्रकांत टिळेकर, सरपंच, माजी सरपंच देहूगाव.
आता येत्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका आहे, तर देहूगावमध्ये सध्या काय परिस्थिती आहे?
देहूगावमध्ये म्हणजे मावळ विधानसभेला जे दोन उमेदवार उभे आहेत त्यांच्यापैकी सध्या आम्ही ज्यांचं काम करतोय ते म्हणजे आमचे बापूसाहेब भेगडे यांचं आम्ही काम करत आहोत सध्या.
तर काय वाटतं तुम्हाला बापूसाहेब भेगड्यांबद्दल?
बापूसाहेब भेगडे यांचं व्हिजन चांगलं आहे आणि ते शैक्षणिक धोरण किंवा महिलांविषयी आणि मुलींविषयी ज्यांनी ते पालकत्व स्वीकारलेलं आहे त्याबद्दल आम्हाला त्यांचा नक्कीच सार्थ अभिमान आहे आणि त्यामुळे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत.
ताई, काय नाव आपलं आणि काय सांगाल?
नमस्कार, मी सौ ज्योती संभाजी टिळेकर. मी माजी सरपंच देहूगाव, सन 2014 ते 2019. आमचे मार्गदर्शक बापू अण्णा जयवंतराव भेगडे यांचं कायमच आम्हाला मार्गदर्शन राहिले. त्या अतिशय कणखर व्यक्तिमत्व आहे. आमचा जाहीर पाठिंबा आहे बापू अण्णा भेगडे यांना आणि 20 तारखेला, येत्या 20 तारखेला पिपाणी या चिन्हासमोरील बटन दाबून आम्ही प्रचंड बहुमताने बापू अण्णा भेगडे यांना विजयी करणार आहोत. धन्यवाद.
ताई, तुम्ही सांगताय की बापूसाहेब भेगडे यांना तुमचा पाठिंबा आहे, तर असं तुम्हाला काय वाटतं की तुम्ही पाठिंबा द्यावा त्यांना?
एक महिला म्हणून आणि जगात आपल्या देहूगावातील सगळ्या महिला म्हणून महिला सुरक्षिततेचा विषय जो आहे तो अण्णांसाठी, अण्णा उच्च शिक्षित असल्यामुळे अण्णांचा ज्या महिलांना जाहीर पाठिंबा आहे, या गुन्हेगारी वृत्तीला आळा कुठंतरी बसला पाहिजे, यासाठी आम्ही अण्णांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत.
नमस्कार सर, सर्वप्रथम आपलं आमच्या Satark Maharashtra या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. आता या येत्या 20 तारखेला मावळ विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि सध्याचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांनी आपला अर्ज भरलेला आहे. त्याचप्रमाणे सर्व पक्षीयांचे मिळून लाडके असे उमेदवार, अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांनी देखील आपला अर्ज भरलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, देहूमध्ये काय परिस्थिती आहे?
तसं पाहायला गेलं तर मावळ तालुक्यामध्ये बापूसाहेबांचं हे पहिल्यापासूनचं वर्चस्व आहे. बापूसाहेब माळकरी आहेत आणि ते सर्वांचे सेवेकरी आहेत. या 2024च्या इलेक्शनमध्ये बापूसाहेब भेगडे हे 1 लाख प्लस मताच्या फरकाने विजय होतील. आज सर्व महाविकास आघाडी बापूसाहेब भेगडे समर्थक त्यांच्यासोबत आहेत आणि याच्यामध्ये कुठलं दुमत नाही आहे. येणारा काळ हा बापूसाहेबांसाठी मावळच्या सर्वांगीण विकासासाठी असल आणि येणाऱ्या 20 तारखेला मावळची जनता, मायबाप जनता बापूसाहेबांना मतरूपी आशीर्वाद देऊन विधानसभेची वारी करायला संधी देतील आणि त्या ठिकाणी माता माऊलींना सर्वांना, माता भगिनी असतील, त्या ठिकाणी तरुण असतील, उच्च शिक्षित असतील, यांना शिक्षणाचा दर्जा चांगल्या पद्धतीने देतील अशी आशा आहे. आणि येणाऱ्या 23 तारखेला बापूसाहेब भेगडे हे लाखभर फरकाच्या मताने विजय होऊन त्या ठिकाणी आमदार होतील.
या.